बनपुरीसाठी जिल्हा बँकेची शाखा मंजूर. अनेक वर्षाची प्रतीक्षा पूर्णास्तव, संचालक तानाजीराव पाटील यांचा सत्कार. आटपाडी तालुक्यातील बनपुरी गावाची बँकेच्या अभावी होणारी फरवड जिल्हा बँकेच्या माध्यमातून संचालक तानाजीराव पाटील यांनी दूर केली. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची बनपुरी गावात शाखा मंजूर झाली असून त्यांचा आनंद साखर, पेढे व जिलेबी वाटून ग्रामस्थांनी साजरा केलाय. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक म्हणून तानाजीराव पाटील निवडून आल्यानंतर बनपुरीला बँकेची शाखा सुरू करावी अशी मागणी देखील कार्यकर्त्यांनी केली होती. त्याची पूर्तता करत दिलेला शब्द तानाजीराव पाटील यांनी जिल्हा बँकेच्या माध्यमातून पूर्ण केलाय. त्यानिमित्त बनपुरी गावात तानाजीराव पाटील यांचा सत्कार व आनंद सोहळा पार पाडलाय. यावेळी दत्तात्रय पाटील, सरपंच दीपक देशमुख, मनोज नांगरे, माजी सरपंच शामराव पुकाळे, नामदेव यमगर, कैलास शेंडगे, नामदेव यमगर, विलास भारवकर, घमाजी बुरगुले, शिवाजी काळे, गोविंद यमगर, माजी सरपंच विकास पुकाळे, जहागिरी अतार, धनंजय कांबळे, नारायण यमगर, गोविंद यमगर, गणेश मंडले, वसंत माने यांची प्रमुख उपस्थिती होती. बनपुरी हे तालुक्यातील महत्त्वाच्या गावांपैकी एक आहे. सुमारे सात हजाराहून अधिक ची लोकसंख्या आहे. परंतु येथे आर्थिक व्यवहारासाठी विकास सोसायटी वगळता बँक पतसंस्थेची सोय नाही. त्यामुळे गावातील वयोवृद्धांना पेन्शनसाठी बाहेरगावी जावे लागे. हायस्कूल, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकाचे पगारही अन्य गावातील बँकेत होता. दररोज हजारो लिटर दूध संकलन होते, परंतु त्याची बिलेही अन्य गावातूनच लोकांकडून घ्यावी लागत. गावातील लोकांना पैशाच्या व्यवहारासाठी, बचतीसाठीही खरगणी, आटपाडी, खरसुंडी या गावांवर अवलंबून राहावे लागते. ही गैरसोय तानाजीराव पाटील यांच्यामुळे पूर्ण झाली असून लवकरच ही शाखा बनपुरीत कार्यान्वित होईल असा विश्वास सरपंच दीपक देशमुख, बिरा बंडगर यांनी व्यक्त केलाय. जिल्हा बँकेच्या मंजूर झालेल्या बनपुरी शाखेला तळवळे, बनपुरी, बालेवाडी, मिटकी विकास सोसायटी संलग्न करण्यात आली आहे. बनपुरी शाखेच्या निमित्ताने ग्रामस्थांची अनेक वर्षाची प्रतीक्षा पूर्णास्तव असल्याचा आनंद या प्रसंगी गावकऱ्यांनी व्यक्त करत एकमेकांना साखर, पेढे, जिलेबी वाटली. सांगली जिल्ह्यातील मध्यवर्ती बँकेच्या आटपाडी तालुक्यातील सर्व शाखांचे काम उल्लेखनीय आहे. शेतकरी उन्नतीसाठी बँक कटिबद्ध असून ग्राहकांना सेवा सुविधा देण्यासह गैरसोय दूर करण्याचा प्रयत्न आपण करत असल्याचे तानाजीराव पाटील यांनी सांगितले. बनपुरीकरांची मागणी पूर्ण करताना आनंद होत असून लवकरच शाखा ग्राहकांसेवेत कार्यान्वित होईल असेही ते म्हणाले.
अहो, आपल्या मुलीचं लग्न ठरलंय. अहो कारभारी, तुम्हाला माहीत आहे का, आता आपल्याला भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू हा सगळा संसार सट सगळं काही मिळतंय एकाच छताखाली. आता आपल्याला त्यासाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाहीये. Krishnai steel and furniture, wholesale दरात रिटेल विक्री. भव्य नाविन्यपूर्ण दालन शोरूम. भांडी, फर्निचर, गिफ्ट शॉपिंग, इलेक्ट्रॉनिक आणि बरंच काही. मायणी रोड, झरे. प्रोप्रायटर वैभव भगत. संपर्क नव्वद बारा ब्याऐंशी अकरा पंच्याण्णव व त्रेसष्ट पंच्याण्णव शहाण्णव चौसष्ट.